संत तुकाराम महाराज पालखी सोलापुरात दाखल. डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्यातलं तिसरं रिंगण आज सोलापूरच्या अकलूजमध्ये पार पडतं आहे. हा सोहळा पाहण्यासाठी वारकऱ्यांसह नागरिकांनी देखील मोठ्या संख्येनं गर्दी केलेली आहे. अकलूजमधल्या माने विद्यालयाच्या प्रांगणात हा सोहळा पार पडलेला असून संपूर्ण परिसर पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामांच्या जयघोषाने दुमदुमून निघाला आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याने आज सोलापुरात प्रवेश केला आहे. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात गोल रिंगण पार पडले. पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील हे पहिलं गोल रिंगण आहे. यावेळी पताका, हंडे, तुळशी, विणेकरी, मृदंग आणि टाळकरी यांचं रिंगण झालं. त्यानंतर अश्वरिंगण झालं. अश्वाचं रिंगणी धावणं हा उपस्थितांना याची देही याची डोळा बघणे ही देखील पर्वणी असते. Bureau report, SBN Marathi, Akluj.